ब्रह्म मुहूर्तावर जाग येत असेल तर फक्त हे एक काम करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सकाळी तुम्हाला जर तीन ते पाच या वेळेत तुम्ही उठत असाल तर फक्त हे एक काम करा, कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. मनातील इच्छा पूर्ण होतील, तसेच तुमच्या घराची आणि स्वतःची प्रगती होईल. तर सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे तीन वेळा बोलून दाखवा आणि असं तुम्ही केलं तर त्यावेळी ती इच्छा पूर्ण होते. तुमची जी काही इच्छा असेल मग ती अनेक गोष्टींची असू शकते. नात्यांसाठी असो, नोकरीसाठी असो किंवा आर्थिक प्राप्तीसाठी असो, मग ती तुमची इच्छा आध्यात्मिक इच्छा असू शकते, नक्कीच ती पूर्ण होते. जेव्हा ब्रह्म मुहूर्तावर आपण असे तीन वेळा बोलू, आपली इच्छाही पूर्ण होत असते. तर मी तुम्हाला याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सुखसुविधा मिळू शकतील. आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही तीन ते पाच वेळात अशी सांगितली जाते, परंतु तरीही ही वेळ तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल, त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या सूर्य किती वाजता इथे उगवतो ते पहा आणि त्याच्या दीड ते दोन तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो, तो तुम्ही धरून चाला. आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते स्वतः ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर केलं तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा आणि त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं असतं, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची असते, कोणाला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असतो, तर कोणाचे लग्न जमत नाही, काही काहींवर खूप कर्ज असते ते फिटत नाही. अशा अनेक समस्या प्रत्येकाच्याच असतात. काही आध्यात्मिक मार्गात पुढे जायचं असतं, परमात्म्याची एकरूप व्हायचं असतं, असे अशी प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. आणि या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे, त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात. त्यांची ऊर्जा ऊर्जा त्यावेळी सर्वत्र पसरलेली असते. अशा वेळी या प्रकारे जप करून तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषी सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागृत होत असतात.
त्यांना माहीत होते की ही प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे. म्हणून हे ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे. म्हणूनच तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत आहेत. सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात. तुमचे शरीर तंदुरुस्त राहते. तुमचे शरीर ऊर्जावान बनू लागते, ज्यामुळे तुमच्या चैतन्याची पातळीही उच्च असते. त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठावे लागेल. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरी चालेल किंवा मग अंथरुणावर उठल्यानंतर तुमची जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसला तरी चालेल किंवा मग पूजेच्या घरात म्हणजेच देवघरासमोर, देवघरात जिथे तुमची कुठे बसायची इच्छा आहे तिथे तुम्ही स्वतःचे एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचं आहे. मग हे ध्यान कसे करायचे? तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचं आहे आणि या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. आपला श्वास नैसर्गिक असला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला नामजप करायचा आहे आणि ते तुम्ही शांत चित्ताने करायचं आहे. श्वासावर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नामजप करायचा आहे. याची विधी मी तुम्हाला शेवटी सांगेन. ज्यावेळी तुम्ही जागे होता, शारीरिकदृष्ट्या शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. तसेच यावेळी नामाचा जप केल्याने तुमचे मूलधारक चक्र केंद्रस्थानी येते आणि त्याची सिद्धी हो सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशांच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तेही संपते. तसेच व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी तसेच पैशांच्या संबंधित अडचणी देखील आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, तुम्हाला आपोआप यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल परमेश्वराची अदृश्य शक्ती ती देखील तुमच्यासोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणचं वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तिथे तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी घरी आजारी असेल त्यासाठी ज्या वेळेला तुम्हाला आम्ही सांगतो त्याप्रमाणे ध्यान करा.
तुमच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. ध्यान करा. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला असेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तींचे ऊर्जामान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा व्हायला लागेल. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल. त्यासाठी जागा शुद्ध असावी, अगरबत्ती लावलेली असावी, मग तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही. नामजप तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कुठेही बसू शकता. तुम्ही पलंगावर बसू शकता किंवा कुठेही खाली बसू शकता. जिथे तुम्हाला आराम वाटत असेल, तिथे तुम्हाला आनंद वाटत असेल त्या ठिकाणी तुम्ही बसला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला अंघोळ करणे करण्याची किंवा चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची गरज पडणार नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर तुम्ही असेच बसू शकता. मग आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे? जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे एखादे नाव निवडता, तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्याचा जप तुम्हाला करायचा आहे. ते श्रीराम असू शकतात, श्री स्वामी समर्थ असू शकतात, दत्तगुरू असू शकतात. तुमच्या मनात परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे त्या परमेश्वराचे नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे ते लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसा, तिथे पंधरा मिनिटे तुमचे जे कोणी परमेश्वर आहेत त्यांचे नाव घेत राहायचं आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे, ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे आणि ती अनुभवायची आहे, तिच्याशी एकरूप व्हायचं आहे. जेव्हा आपण एक होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात तीनदा त्याचं त्याच वेळी बोलायचं आहे आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील.
आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची ध्यान करण्याची वेळ पंधरा मिनिटांपेक्षा जास्त देखील वाढवू शकता. तुम्ही ती वेळ तीस मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी आहे ती तुम्ही तीन वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. मी पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायला घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि मग हळूवारपणे श्वास हळूहळू सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, पुन्हा आपल्याला तेच बोलायचं आहे आणि परमेश्वराला सांगायचं आहे आणि पुन्हा शांतपणे तो श्वास बाहेर सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, पुन्हा ती इच्छा आपल्याला परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपल्याला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करेल, पण तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करूनच झाल्यानंतर हे काम करायचं आहे हे विसरू नका. तुम्ही पंधरा मिनिटे किंवा तीस मिनिटे नामजप करू शकता. लगेचच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत, त्या परमात्म्यापर्यंत पोहोचवली जाते. हे संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचं आहे. हे सर्व त्या परमेश्वराने बनवलेलं आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे, म्हणूनच तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जो काही छोटासा छोटासा अंश हवा आहे तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्ट राहायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला पंधरा ते तीस मिनिटे नामजप करायचा आहे. असे समजा की तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात आणि पंधरा ते तीस मिनिटे कॉल कनेक्ट झाला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही प्रार्थना आहे ती हळूवारपणे श्वास आत घेत तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. यामुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून ही इच्छा त्या परमेश्वराजवळ व्यक्त करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.